माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही जाणून घेऊ. प्रवीण कुंटे पाटील जे प्रवक्ता आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे, ते आमच्यासोबत आहे. काल अनिल देशमुख यांच्यावरती भ्याड हल्ला करण्यात आला काटोल या विधानसभा मतदारसंघात. काय सांगाल?
काय नाही, भारतीय जनता पार्टीचं पॉलिटिकल कॉन्स्पिरसी आहे. त्यांना माहीत आहे निवडणूक हारतायत, ते वैफल्यग्रस्त आहे, निराशा आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. पण आता शेवटला क्षणाला गुंडागर्दीची मदत घेत आहे. काल आमची निवडणूक प्रचाराची अंतिम सभा होती. ती सभा संपल्यानंतर समोरच्या दौऱ्याकरता अनिल देशमुख साहेब गेल्यानंतर बेलफाटा नावाचं गाव आहे, आपलं एक टर्निंग आहे विष्णूरच्या पुढे जलालखेड्याच्या मध्ये. रात्रीच्या वेळेला 8 वराच्या सुमारास 3 ते 4 अज्ञात इसमांनी मोठा एक साईडनी दगड मारला आणि फ्रंट विंडोला मारला. त्यामुळे गाडीचं काच फुटले, कपाळाला जखम झाली, नेक इंजुरी झाली आणि त्यानंतर उपचाराकरता काटोलला नेलं आणि नंतर त्यांना नागपूरच्या मॅक्स हॉस्पिटलला आता उपचार घेत आहेत ते.
भाजपतर्फे बोललं जात आहे की हा पॉलिटिकल स्टंट आहे म्हणून.
ज्यांचं उभं आयुष्य पॉलिटिकल स्टंट करण्यामध्ये गेलं, पार्टी विथ the डिफरन्सचा दावा करण्यावाले भारतीय जनता पार्टीच्या लोकांना स्टंटबाजीशिवाय दुसरं काय दिसणार आहे? कपाळावरती मार लागलेला आहे, नेक इंजुरी आहे. कोणी आपल्या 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 डोक्यावरती कोणी दगड मारून घेणार नाही मरण्याकरता, त्यांना कळलं पाहिजे. पण काय आहे की ज्या लोकांचं उभं आयुष्य पॉलिटिकल कॉन्स्पिरसी करण्यामध्ये केलं, ज्यांचा DNAच पॉलिटिकल स्टंटबाजीचा आहे, त्यांनी आमच्यावरती स्टंटबाजी करण्याचा आरोप करावा अतिशय हास्यास्पद आरोप आहे आणि निराधार आहे आणि त्या म्हणण्यापेक्षा अतिशय बेजबाबदार आहे. अजूनही हल्ला करणाऱ्यांचा अजून अटक झालेली नाही, त्याचा गुन्हेगारीचा शोध नाही. अहो, हल्ला झाल्यानंतर चरणसिंग ठाकूरच्या बंगल्यावरती पोलिसांची सुरक्षा वाढवली जाते आणि अनिल देशमुखांच्या बंगल्यावरती एकही सुरक्षा नाही. काय दर्शवतं? कुठेतरी निवडणुकीच्या अगोदर दहशत फैलवायची आणि मतदारां आमची प्रचार यंत्रणा ठप पडायची, त्याच्याकरता केलेलं राजकीय षडयंत्र आहे आणि त्याकरता जाणीवपूर्वक आमच्यावर हल्ला झाला असं आमचं म्हणणं आहे.
हे महाराष्ट्रामध्ये जे सूड भावनेचं राजकारण केलं जात आहे आणि निवडणुकी काळामध्ये जर असं जर माजी गृहमंत्र्यावरच हल्ला होत असेल, कुठे चाललं राजकारण?
बघा, महाराष्ट्रामध्ये कायदा व्यवस्था नावाचा विषय नाही. महाराष्ट्रात आता जंगलराज आहे आणि महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सर्वात विफल, सर्वात असफल गृहमंत्री जर कोणी असेल तर त्या गृहमंत्र्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. आणि महाराष्ट्र सोडा, स्वतःच्या गृहराज्यामध्ये माझ्या राज्याच्या माजी गृहमंत्र्यावर जर जीवघेणा हल्ला होत असेल तर आता महाराष्ट्राच्या आम जनतेने कोणाकडे बघायचं? जिथे राज्याचा माजी गृहमंत्र्याचा जीव सुरक्षित नाही, आमच्या आया बहिणी सुरक्षित नाही, लहान लहान मुलीवरती बलात्कार होतात, गुन्हेगारांवरती गुन्हे दाखल होत नाही, राज्याचा माजी गृहमंत्री हल्ले केले जातात, त्याची थोडी सुद्धा या राज्यकर्त्यांना लाज नाही. असं निर्लज्ज सरकार जर जितक्या लवकर घालवेल, आम्ही आता 20 तारखेची वाट बघतोय आणि या लोकांना हे गुजरात लोकांचं एक लांगूल चालू करणारं, गुजरात पुढे महाराष्ट्र विकणार आहे, हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना जमिनीत गाडण्याचं काम या महाराष्ट्राची जनता 20 तारखेला करणार आहे.
महाराष्ट्रातील जनता आता 20 तारखेला जे आहे ते मताच्या स्वरूपामध्ये परिवर्तन घडवेल. अनिल देशमुख यांच्यावरती हल्ला झालेला आहे, भ्याड हल्ला झालेला आहे.
आजी गृहमंत्र्याच्या काळात माजी गृहमंत्र्यावरती हमला होतो, हल्ला होतो, ही गोष्ट आश्चर्यकारक आहे की नाही? माझं असं मत आहे की भारतीय जनता पार्टी आता हिंसाचारावर उतरलेली आहे आणि काटोल विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव त्यांना दिसू लागलेला आहे. म्हणून त्यांचा जो उमेदवार आहे काटोल मतदारसंघाचा, जो भगवी टोपी घालतो, त्यांनी भगवी टोपी खाली ठेवली आणि हातामध्ये दगड घेतले, असं माझं मत आहे.
काय वाटते एकूणच हे जे बोललं जात आहे भारतीय जनता पक्षातर्फे की हा पॉलिटिकल स्टंट आहे?
पॉलिटिकल स्टंट हा शब्दप्रयोग नियोजनबद्ध पद्धतीने काल त्यांनी वापरलेला आहे. काल मी नरखेडला होतो, आमची शेवटची सभा सुरू होती, ती 6 वाजता संपली. संपल्यानंतर 15 मिनिटं आम्ही थांबलो, नंतर 6, 6:30, 7 वाजताच्या दरम्यान आम्ही सर्व निघालो. साहेब गेले विष्णूरकडे म्हणजे काटोलकडे आणि आम्ही आलो इकडे नागपूरला. आल्यानंतर TV on केला, लगेच भाजपाचा राष्ट्रीय प्रवक्ता सांगत होता हा स्टंट आहे, स्टंट आहे, स्टंट आहे. चौकशी झाली नाही, ज्यांना मार लागला त्यांना दवाखान्यात नेलाय, त्याचं कारण समजलं नाही, रक्त किती सांडलं हे माहीत नाही, डोक्याच्या आतमध्ये कवटीच्या आतमध्ये किती इंजुरी आहे हे माहीत नाही, आणि तो म्हणतो की पॉलिटिकल स्टंट आहे.
नियोजित कट होता असा आरोप आता राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे होत आहे. अनिल देशमुख साहेबांवरती जो हल्ला झालेला आहे कसं बघता या?
या BJP सरकारला आता हे शेवटले दिवस आहे मोजाचे, बरोबर, काही घंटे शिल्लक राहिले आहेत, त्यामुळे त्यांना पुऱ्या विदर्भात सर्वात जास्त धोका आहे BJPला. त्यामुळे ते नागपुरातली त्याची एकही सीट वाचते का स्वतः जे उपमुख्यमंत्र्यांनी हा स्वतः हल्ला केलेला दिसते, कारण ते स्वतः त्याच्या मतदारसंघात त्याचीच डिपॉझिट, ते स्वतःच पराभूत होणार आहे. देवेंद्र फडणवीस स्वतःच पराभूत आहे, त्याच्या बावनकुळेचं पराभूत आहे, हे सर्व दिसून राहिले, चित्र दिसून राहिले. त्याला वाटतं नागपुरातल्या 12 विदर्भात आपण हारून राहिलो, म्हणून अशा प्रकारे लोकांना दहशत पडून आपल्याला वोटिंग कसं करता येईल याच्यासाठी त्याची रूपरेषा आणि धंदे चालू आहे. असे धंदे केले नाही तर त्याने याच्या पहिले कोणते धंदे केले, धमक्या देणे, ते करणे, देशद्रोहाचे गुन्हे दाखल करणे, हेच धंदे केले ना. तुम्ही पहा मागासवर्गीय लोकांवर कोणते कोणते गुन्हे दाखल केले पहिले, तुम्हाला आठवतं ना आम्हाला आठवते. अशा प्रकारे देवेंद्र फडणवीसचं हे कर्तव्य आहे आणि हे सर्व जे आरोप लावणं काय करणं परिणय फुके देवेंद्र फडणवीस हे स्वतः तिघे चौघे जण नागपुरातले पार्टनरशिपचे धंदेवाले आहे.
अनिल देशमुख यांच्या जे नागपुरातील निवासस्थान आहे तिथे आहो आणि आपण बघू शकता पोलिसांचा सुद्धा तगडा असा बंदोबस्त अनिल देशमुख यांच्या निवासस्थानावर लावण्यात आलेला आहे. आणि काल काटोल येथे अनिल देशमुखांची म्हणजे अंतिम प्रचार सभा होती आणि ते घरी परत येताना त्यांच्यावरती काटोल या विधानसभा क्षेत्राअंतर्गत रात्रीच्या वेळी हल्ला झालेला आहे आणि त्या हल्ल्यामध्ये अनिल देशमुख यांच्या डोक्याला गंभीर अशी दुखापत झालेली आहे. त्यांच्यावरती एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. परंतु हा जो भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे या भ्याड हल्ल्याची कठोर चौकशी करावी अशी मागणी सुद्धा आता होत आहे. आणि निवडणुकी काळामध्ये हा हल्ला होणं ही एक गंभीर बाब आहे. माजी गृहमंत्र्यांवर असा हल्ला होणं, या हल्ल्याची चौकशी करावी. हे भारतीय जनता पक्षाच्या तर्फे बोललं जात आहे की हा पॉलिटिकल स्टंट आहे, म्हणून जे आता वर्तमान जे गृहमंत्री आहेत त्यांनी या घटनेची चौकशी करावी आणि दूध का दूध पाणी का पाणी करावं. आपण बघत रहा IBMTV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.